पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिल्लीत कृषी अर्थतज्ज्ञांच्या बत्तीसाव्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन तब्बल पासष्ट वर्षानंतर भारतात या परिषदेचं आयोजन भारतातली कृषी विविधता जगाच्या खाद्य सुरक्षेसाठी आशेचा किरण असून जागतिक खाद्य आणि पोषणाच्या समस्यांचं निराकरण भारत करत असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन पुण्यातल्या निळ्या रेषेतील रहिवाशांचा पुनर्वसनाचा आराखडा तयार करण्याचे तसंच नुकसानग्रस्तांना तातडीनं मदत देण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश राष्ट्रीय अवयवदान दिनानिमित्त देशभरात विविध जनजागृतीपर कार्यक्रम गेल्या दहा वर्षात अवयवदानाच्या प्रमाणात चौपट वाढ झाल्याची आरोग्य राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांची माहिती पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय बॅडमिंटनपटू लक्षसेनची पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत धडक ऑलिम्पिकमध्ये पुरुष एकेरीची उपांत्य फेरी गाठणारा लक्षसेन हा पहिला भारतीय बॅडमिंटनपटू पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाज मनु भाकरची तिसऱ्या पदकाची संधी हुकली नौकानयन गोल्फ प्रकारात आज भारतीय खेळाडूंच्या कामगिरीकडे लक्ष आणि राज्यात पुणे सातारा पालघर जिल्ह्यांसाठी उद्या पावसाचा रेड अलर्ट तर मुंबईसह कोकण किनारपट्टी आणि नाशिकसाठी ऑरेंज अलर्ट जारी पुण्यात धरणातून वाढीव विसर्गाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा